नमस्कार बंधू भगिनींनो, आज आपण जे फेब्रुवारी महिन्यामध्ये फेब्रुवारी 2024 रोजी जे ध्यानधारणा योग शिबिर होणार आहे याची मी आज अनाऊन्समेंट करत आहे की फेब्रुवारी महिन्यामध्ये आपलं ध्यानधारणा योग शिबिर होणार आहे. तारीख तुम्हाला 8 दिवस अगोदर कळवण्यात येईल, मात्र रजिस्ट्रेशन चालू आहे, कारण जागा मर्यादित असल्यामुळे तुम्हाला पुढं मग त्याच्या पुढच्या महिन्यात जागा मिळू शकते, आता मिळणार नाही. त्यामुळं लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करा. रजिस्ट्रेशनची प्रक्रिया काय आहे? रजिस्ट्रेशनची प्रक्रिया अशी आहे की मी जो नंबर दिलेला आहे या नंबरवरती गुगल पे, फोनपे 1500 रुपये म्हणजे 1500 रुपये करायचा आणि त्याचा स्क्रीनशॉट, त्याबरोबर तुमचा ॲड्रेस वगैरे हे सर्व याच नंबरला व्हॉट्सअप करायचं आणि हे झाल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण होतं. आता अनेक लोकांच्या मनामध्ये हे असतं की आम्ही आता पैसे भरले, मग तुम्ही आम्हाला बोलवणारच का, बोलवून घेणारच का, किंवा आम्हाला यायला नाही झालं तर पुढं काय? तर अशा सर्व लोकांना सांगतो, Sanatan Satya हा जो चॅनल आहे किंवा हिरकणी हा देखील चॅनल आहे, हा चॅनल विश्वासाचं दुसरं नाव आहे. आज माझ्या पहिल्या पहिल्या शिबिराला ज्यांनी पैसे भरले होते आणि ते अक्षरशः 5व्या शिबिरापर्यंत येऊ शकले नाहीत, मध्यंतरी त्यांचा एकदाही मला फोन आला नाही, परंतु आम्ही दर शिबिराला त्यांना फोन करून सांगत होतो की या तरी शिबिराला या किंवा पुढच्या शिबिराला या, आणि शेवटी त्यांना 5व्या शिबिराला यायला जमलं. म्हणजे तुमचे पैसे जरी भरले आणि तुम्हाला यायला नाही जमलं तर ते वाया जात नाही, कधीच नाही. त्यामुळं रजिस्ट्रेशन लवकर करा, याची प्रक्रिया चालू झालेली आहे, रजिस्ट्रेशन पूर्ण करा. आता अनेक लोकांचं असं म्हणणं असतं, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हे सांगितलेलं आहे की शिबिरामध्ये काय शिकवलं जातं, तरीसुद्धा अनेक लोकांनी हाच प्रश्न विचारतात की शिबिरामध्ये काय विचारलं जातं. तर आता हा व्हिडिओ पाहून तुम्ही मला पुन्हा विचारू नका शिबिरामध्ये काय शिकवलं जातं. हे शिबिर आहे ध्यानधारणा योग शिबिर, म्हणजे ध्यानधारणेचा योग इथे शिकवला जातो. तुम्हाला वाटत असेल की ध्यानधारणा ही खूप सोपी पद्धत असते, डोळे मिटून बसायचं, ते आम्ही घरी पण करू शकतो, असं नाही. योग्य प्रशिक्षक गुरुच्या मार्गदर्शनाखालीच ध्यानधारणा शिकायचं असतं. आणि या शिबिरामध्ये मी ध्यानधारणा कशी करायची, ध्यानधारणाचे वेगवेगळे प्रकार काय असतात हे शिकवतो. त्याबरोबर मंत्र जप करताना ज्यांचं मन भटकतं त्यांचं मन स्थिर करणं हे सुद्धा शिकवतो. म्हणजे बरंच काय शिकवलं जातं. कारण हे ध्यानधारणा शिबिर म्हणजे शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक तिन्ही गोष्टींचं कॉम्बिनेशन मी या शिबिरामध्ये केलेलं असतं. केवळ आध्यात्मिक धरून चालणार नाही, केवळ शारीरिक धरून चालणार नाही, केवळ मानसिक धरून चालणार नाही. या तिन्ही गोष्टींना जर आपण एकत्र घेतलं तरच चांगले रिझल्ट येतात हे मला पक्कं माहीत आहे. त्यामुळे या तिन्ही गोष्टींचं कॉम्बिनेशन या शिबिरामध्ये घेतलं जातं. अनेक दुर्मिळ गुप्त असे मंत्र इथं शिकवले जातात आणि त्याचबरोबर इथं जे शिबिरार्थी आहेत, आत्तापर्यंत जे येऊन गेलेत, त्यांना खूप खूप चांगले अनुभव आलेले आहेत. कोणत्याही चमत्काराचा दावा मी करत नाहीये, परंतु हे ज्याचे त्याचे अनुभव आहेत की कोणी म्हटलं की आमचं इतक्या वर्षाचं वारं मोकळं झालं, कोणाला काही वाईट शक्तीने त्रास होते ते निघून गेले, काहींचं वारं बोलत नव्हतं ते बोलायचं चालू झालं, काहींचं वारं होतं पण त्यांनाही माहीत नव्हतं, अशा लोकांचं सुद्धा इथं वारं आलं. म्हणजे हे ज्याचे त्याचे अनुभव आहेत. माझा उद्देश तर एकच असतो की तुम्हाला खरं अध्यात्म शिकवणं, अध्यात्मामध्ये मन लागलं पाहिजे, ह्या मानवी जन्माचं कल्याण झालं पाहिजे, आयुष्य सुधारलं पाहिजे. यासाठी मी शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक लेवलवरती इथं भरपूर काही शिकवत असतो. तसेच स्ट्रेस मॅनेजमेंट म्हणजे आजकालचं हे युग अत्यंत ताणतणावाचं आहे, अत्यंत. आणि हे ताणतणाव असेच वाढत गेले तर त्याचं पुढं मानसिक विकारामध्ये रूपांतर होतं. अनेक लोकांना अनेक प्रकारचे त्रास असतात. कोणाला झोप लागत नाही, कोणाच्या डोक्यात विचार सदैव चालू राहतात, भीती वाटते, ताणतणाव राहतो. अशा बरेच गोष्टी आहेत ज्या आपल्या विचारामुळे होत असतात आणि विचारांच्या ताणतणावामुळे ज्या काही गोष्टी होतात त्यासुद्धा ह्या शिबिरामध्ये काढण्याचा प्रयत्न केला जातो. आणि इथून जे शिबिरार्थी गेलेत त्यांना याचा खूप चांगला अनुभव आहे, त्यांना चांगली झोप येते, मन शांत राहतं, कोणत्याही प्रकारचा त्रास वाटत नाही. असं सुद्धा या शिबिरामध्ये मी शिकवतो आणि अनेक लोकांचे हे अनुभव देखील आहेत. एकंदरच हे शिबिर म्हणजे तुमचं भौतिक जीवन आणि आध्यात्मिक जीवन सुधारण्याचे एक गुरुकिल्ली आहे. कारण ध्यान हा सर्व गोष्टींचा शेवट असतो. तुम्ही जप करत असाल तरीसुद्धा ते जप करता करता ध्यानामध्ये प्रवेश केला तरच तो जप फळास आला म्हणायचा. तुम्ही नामस्मरण करत असाल तरीसुद्धा ते नामस्मरण हळूहळू ध्यानाच्याच अवस्थेत जात असतं. आणि म्हणून मग मी विचार केला की डायरेक्ट ध्यानच तुम्हाला शिकवलं, थोडा काळ जायला अभ्यास करायला, परंतु तुम्ही परफेक्ट व्हाल, तुमचं मन शांत होईल. ध्यानाच्या अवस्थेमध्ये अनेक चमत्कारिक अनुभव येत असतात आणि एकंदरच संपूर्ण बॉडी आणि मन रिलॅक्स ठेवण्याचं, शांत ठेवण्याचं काम हे ध्यानधारणा करत असते. आणि ध्यानधारणामध्ये अनेक लोकांना मानसिक त्राससुद्धा गेल्याचे अनुभव आलेत, आध्यात्मिक उन्नती झालेले अनुभव आलेत, असे बरेच अनुभव आहेत जे लोकांनी यामध्ये आलेले आहेत. मात्र मी एकच सांगतो की मी इथं शास्त्रशुद्ध पद्धतीनं तुम्हाला ध्यानधारणा शिकवत असतो. ध्यान कसं करायचं, धारणेसह ध्यान कसं करायचं, अशा अनेक गोष्टी इथं शिकवल्या जातात. त्याचबरोबर जे विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा या ध्यानधारणेचा खूप फायदा होतो. त्यांची एकाग्रता वाढते, स्मरणशक्तीमध्ये चांगला परिणाम होत असतो, अभ्यासामध्ये चांगलं लक्ष लागतं, कारण डोकं शांत झाल्यामुळं हे होत असतं. याची सुद्धा टेक्निक इथं शिकवलं जातो. त्याबरोबर जे तरुण वर्ग भरकटलेला आहे की काय करायचं आहे, निर्णय क्षमता नाही, आयुष्यात काय करायचं हेच कळत नाही, खूप ताणतणावाखाली असतो. असे तरुणसुद्धा माझ्या शिबिरामध्ये येऊन एक हिंमत घेऊन गेले, आत्मविश्वास घेऊन गेले आणि अनेक नास्तिक लोक देखील अध्यात्माच्या दिशेनं पाऊल टाकत गेले. म्हणजे हे शिबिर असं आहे की जर आस्तिक असतील तर त्यांनाही फायदा आहे, नास्तिक असतील तर त्यांनाही फायदा आहे, कोणाला करिअरसाठी आत्मविश्वास हवा असेल तर त्यांनाही फायदा आहे, विद्यार्थ्यांनाही फायदा आहे. माझ्या शिबिरामध्ये प्रत्येक तळागाळातील लोक येत असतात, विविध क्षेत्रातील लोक येत असतात आणि प्रत्येकाचा रिपोर्ट एकच असतो की खूप चांगला उपक्रम तुम्ही राबवताय आणि असे लोक मला भरभरून आशीर्वाद देत असतात. आता हे शिबिर फक्त एक दिवसीय असतं. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये तुम्हाला 2-2 3-3 दिवस यायला नाही जमू शकत. एकाच दिवसामध्ये मी तुम्हाला भरपूर काय देऊन जातो आणि याचं टायमिंग असतं सकाळी 11 ते सायंकाळी 5, म्हणजे तुम्हाला यायलाही सोपं असतं, घरी जायलाही सोपं असतं. आणि याचं ठिकाण आहे सातारा जिल्हा, सातारा शहर, याच्यापासून जो पुणे बेंगलोर हायवे आहे, सातारा शहरापासून 30 किलोमीटर अंतरामध्ये आतीत गावाच्या परिसरामध्ये हायवेलाच लागून असतं शिबिर हे. त्यामुळे तुम्हाला यायला जायला कसलाही त्रास नाही आहे. कराडला रेल्वे स्टेशन आहे, सातारला रेल्वे स्टेशन आहे. कराडवरून जर तुम्ही येणार असाल तर कराडवरून सर्वसाधारण 25-30 किलोमीटर अंतरावरती असतं सातारच्या दिशेला, आणि सातारवरून येणार असाल तर कराडच्या दिशेला 30-35 किलोमीटरच्या अंतरावरती हे असतं. पुणे बेंगलोर हायवेवर असल्यामुळे कसलाही त्रास नाही होणार, तुम्हाला येणं जाणं सोपं जाईल. माझी सगळ्यांना एकच विनंती आहे की आपण आयुष्यामध्ये विनाकारणचे खर्च करत असतो, विनाकारणचे पैसे घालवत असतो. शिबिराला अत्यंत अल्प फी घालवून जर आपल्या जीवनामध्ये खूप काय मिळणार असेल तर अवश्य करून पहा. आपण शिबिराला या आणि रजिस्ट्रेशन चालू करा. रजिस्ट्रेशन झालं की तुमचं जागा फिक्स झाली, अन्यथा जागा आपल्याकडे कमी असल्यामुळं जास्त लोकांचं रजिस्ट्रेशन करून घेतलं जाणार नाही. मग तुम्ही पुढच्या महिन्यात गेला तर असं होऊ देऊ नका. या सुवर्ण संधीचा लाभ आत्ताच घ्या. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दाशेजारी घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.